नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला आज बनवूया मका भजी. पाऊस पण चालू आहे चांगला आणि संध्याकाळची वेळ आहे, सर्वांची नाश्ताचं पण हे असते. तर चला आपण हा बघा, हा वेदचा अभ्यास चालू आहे. संध्याकाळच्या वेळेस रोज तो सात वाजता अभ्यासाला बसतो, त्याचं रुटीन. इकडं कॉर्नफ्लॉवर सोलून चालू आहे सुनबाईचं. आमच्याकडे नवीन पाहुणा पण येणार आहे. आता मस्त भजी बनवूया. हे बघा, झाले कॉर्नफ्लॉवर दाणे सोलून चालले ते बघा.
आई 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 नवीन गाडी.
चांगला आता मक्याचं सीझन चालू आहे, पाऊस पण चालू आहे आणि छान आता गरमागरम मका भजी बनवू आपण. चला, हा घेतला मका सोलून. हे बघा, हे दाणे मस्त सोलून घेतले आणि एक वाटी हरभरा डाळ भिजत घातली होती, याच्यामुळं रुचकर लागतं. आणि ही मिरची, कोथिंबीर आणि कांदा हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया आपण. जाड भरड. आणि ही डाळ. आणि मिरची आणि थोडीशी कोथिंबीर नंतर घालता येते. हे चार लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात आपण. हे झाले आपलं वाटण. थोडीशी जाडसर डाळ पण ठेवली याच्यामध्ये. जाडसर दाणे म्हणजे असले की छान मस्त. चला, हे झालं आपलं वाटण वाटून. आता याच्यामध्ये घालूया कांदा. कांदा घातलाय, कोथिंबीर घालून घेऊया. मस्त छान लागतात हे चवीला भजी. हे कॉर्नफ्लॉवर पावडर घालून घेऊया, लाल तिखट, आपल्याला चवीनुसार घालूया आपण हळद, आपल्याला तिखट मीठ जसं लागेल तसं, जिरं आणि ओवा, मीठ चवीनुसार. हे सर्व मिश्रण आता मिक्स करून घेऊया छान. ओव्यामुळे खूप छान चव येते याला भजींला आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये चांगली क्रंची कडक होतात भजी कॉर्नफ्लॉवर पावडरमध्ये. चांगलं मग मिक्स करून घेतलं हे. खूप छान चविष्ट लागते भजी. गरम झालं का तेल बघूया. असंच पाहिजे आपल्याला तेल गरम. याच्यामध्ये सर्व भजी आता आपण तोडून घेऊया. मस्त छान. पावसाळ्यामध्येच मक्याचं सीझन असते, तेव्हाच मका खूप छान मिळतो चविष्ट. मक्याचे खूप वेगवेगळे पदार्थ करू शकतो आपण. हा मका नुसतं कणसं उकडून पण छान लागतं. कुकरमध्ये उकडवायचे आणि मीठ टाकून असे खायचे, खूप छान लागतात. चांगल्या झाली तपकिरी कलरची भजी आपली. हे बघा, तुम्ही पण बनवा आणि खा भजी, खूप सुंदर लागतात. चला आता आपली भजी तळून होत आहेत आता. मस्त छान झाली आपली भजी. पाऊस पडल्यानंतरच मज्जा वाटतं भजी खायला. हे बघा, मिरची पण त्याच्यामध्येच तळून घेतली, मधून कट केली आणि भजींमध्येच थोडीशी दोन तीन मिरची टाकली. ही झाली आता आपली क्रंची भजी तयार, कुरकुरीत छान मस्त. हे बघा.
कशी वाटत आहे चव भजींची?
मस्त.
छान लागत आहे. कशी वाटली तुम्हाला मका भजी? मका भजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.